फक्त 5 मिनिटात कशी आपण कढी बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर आपण हे पूर्ण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर चला उशीर न करता व्हिडिओ चालू करूयात.
हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे कढी, माझी खूप फेवरेट आहे. मला कढी आणि भजे खूप आवडत आहेत. तर मी आज भजे नव्हते करणार कारण की माझी थोडीशी तब्येत खराब आहे, मला सर्दी वगैरे झालेली, तर मी फक्त आज कढी करणार आहे. तर खूप जणांची वेगवेगळी पद्धत असते, जी मला आवडते, जी माझी पद्धत आहे त्या पद्धतीत मी आज कढी कशी बनवायची ती तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता रेसिपी बनवूयात.
कढी करणार आहे तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी एक दह्याचं पाकीट. मी भाजून न घेता कच्चे घेतलेले आहेत, कारण की कढीला कच्चे शेंगदाणेच बारीक करून घातले तर कढी अजून छान होते. आणि इथं घेतलेलं आहे मी डाळीचं पीठ, बेसन पीठ अगदी 2 चमचे घेतलेले आहेत छोट्या साईजचे. आणि त्यासाठी घेतलेले आहेत मी हिरव्या मिरच्या 4 आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे, तुकडे करून घातलं तरी चालतं, पण मी जास्त बारीक करून घेते. तर चला आता आपण अगोदर हे बारीक करून घेऊयात आणि नंतर मिक्स करून घेऊयात, कारण की आपल्याला त्याला फोडणी घालायची आहे. हिरवी मिरची आहे ती छान अशी बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबतच मी कोथिंबीर पण कट करून घेतली आहे, कारण की आपल्याला फोडणीला लागणार आहे. आणि माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, तर म्हटलं ठीक आहे आज बिना कढीपत्त्याचे आपण कढी बनवूयात. आणि हे शेंगदाणे आहेत, हे कच्चे आहेत, तर मी कच्चे थोडेसे बारीक केले म्हणजे खुले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण साहित्य एका ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पातेल्यात वगैरे शेंगदाण्याचा कूट आणि पीठ आहे ना ते पूर्ण ह्याच्यामध्येच मिक्स करायचे. आणि जे हिरवी मिरची, लसण आणि जे फोडणीला टाकणार आहोत आपण जिरे मोहरी, ते फक्त मी अगोदर फोडणीला घालणार आहे. आणि शेंगदाण्याचा कूट आणि बेसन पीठ ह्याच्यामध्येच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी पूर्ण दही ह्याच्यात ॲड केलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात शेंगदाण्याचा कूट आणि बेसन पीठ. बेसन पीठ थोडंच यूज करायचं आहे, खूप जास्त नाही, कारण की खूप जास्त जर घेतलं आपण तर कढी खूप जास्त घट्ट होते. त्याच्यासाठी मी थोडंच बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे आहे हे पूर्ण थोडंसं पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये, कारण की कढी करायची मला थोडं पाणी जास्तच लागणार. आणि बेसन पीठ आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बेसन पिठाच्या गाठी वगैरे सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत.
तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करणार आहे आणि थोडीशी आहे ती फोडणीमध्ये घालणार आहे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं मीठ, आणि जास्त मीठ लागलं तर आपण नंतर फोडणीमध्ये पण घालू शकतो. तर मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा मीठ आणि पूर्ण आपण छान मिक्स करून घेऊया. सगळ्यांची कढी करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण मला जास्त करून अशीच कढी आवडते. तर त्याच्यासाठी मला जरी कधी खूप कढी खायला आवडली तर मी माझ्यासाठी स्पेशल अशीच कढी बनवते. आणि आमच्या घरात सगळ्यांना अशी कढी बेसन पीठ आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून अशी कढी नाही आवडत आहे, पण मला आवडते म्हणून मी अशी बनवत असते कधी कधी. तर म्हटलं चला आपण ह्याचा पण एक व्हिडिओ बनवूया. तर हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर बघू शकता मी पाणी पण ॲड केलं. तर आता आपण फोडणी घालून घेऊया. अगोदरच गरम झालेली होती, तर त्याच्यामध्ये मी लगेच मोहरी ॲड करते. आणि मोहरी छान छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरे पण ॲड करूयात. तर आता मी जिरे पण त्याच्यामध्ये ॲड करते. आणि आता आपल्याला टाकायची आहे हिरवी मिरची आणि लसूण. आणि हे आपल्याला कमी गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ पण घालूया, कारण की मी त्याच्यामध्ये पण थोडं मीठ घातलेलं आहे आणि हिरवी मिरची टाकली त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ घालूया. तर बघू शकता मिरची छान तळलेली आहे आणि लसण पण. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. मी थोडीशी हळद घालते आणि थोडी कोथिंबीर घालते आणि नंतर थोडी कोथिंबीर घालूया ह्याच्यामध्ये. नंतर फोडणी झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. हे मी मिक्स केलेलं आहे. आणि आपल्याला ह्याला सारखं हलवायचं आहे, कारण की फुटू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची नाही, सारखं हलवायचं आहे. आणि ही कढी छान अशी फुगून द्यायची आहे. तर मला ह्याच्यात थोडंसं पाणी कमी वाटते, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं पाणी जास्त घालते, कारण की मला हे बाजरीच्या भाकरीसोबत खूप आवडतं. तर मी ह्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी म्हटलं.
कढी थोडीशी जास्त बनवूया. बघू शकता आपल्याला फक्त ह्याला म्हणजे फुगूस तर थोडंसं 5 मिनटं छान असं हलवायचं आहे आणि हलवल्याच्या नंतर ही छान फुगते. तर आपल्याला फुगूस तर छान अशी हलवून घ्यायची आहे. आणि आपल्याला जर मीठ कमी वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ ॲड करू शकतो, पण मला नाही वाटत ह्याच्यात मीठ कमी असेल म्हणून. तर आपली कढी छान अशी फुगत आली आहे, कारण की फुटली ना काय होतं की पाणी पाणी वरी येतं आणि पीठ सगळं खाली राहतं, त्याच्यामुळे आपल्याला सारखं हलवायचं आहे. तर बघू शकता ह्याला उकळी न फुटता कढी छान अशी फुगलेली आहे. तर आपण अजून ह्याला 2 मिनटं कमी गॅसवरतीच हलवून घेऊया. तर बघू शकता गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला असं त्याला उघडंच ठेवायचं आहे 5 मिनटं. तर छान अशी तरी पण येते आणि आपली कढी झालेली आहे मस्त.
तर <laughs> रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तशी छान झाली आहे, पण थोडीशी थोडीशी तिखट जास्त झाली. मला वाटत होतं की थोडी मिरची जास्त होईल, पण म्हटलं एक तर तब्येत बरी नाही, तर त्याच्यामुळे तोंडाला जास्त चव पण नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं असं थोडंसं तिखट अजून 2 मिरच्या तरी कमी पाहिजे होत्या. ज्या मी 5 मिरच्या टाकल्या होत्या त्यातल्या मी 3च टाकायला पाहिजे होत्या आणि 2 कमी करायला पाहिजे होत्या. बाकी सगळी छान झाली. तर तुम्ही कशी रेसिपी बनवताय कढीची तर ती पण मला नक्की सांगा. आमच्या घरामध्ये ही रेसिपी फक्त मला आवडते. आमच्या घरात म्हणजे बेसन वगैरे टाकलेलं नाही जास्त कोणाला आवडत, त्यांना म्हणजे साधी जसं की आपण मट्टा बनवतो त्या त्या टाईपमध्ये फक्त शेंगदाण्याचा थोडासा कूट आणि तशी आवडते, थोडीशी पातळ, आणि जी आपण बेसन पीठ टाकतो ती थोडीशी घट्ट होते. तर मला अशी आवडते, मी माझ्यासाठी स्पेशल केली ती. तर सगळ्यांना आमच्या घरात जी आवडती ना, एके दिवशी मी त्या पण कढीचा व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन ब्लॉग्स किंवा नवीन एखादा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आता भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.